छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासोबतच श्रीरामपूर जिल्हा घोषित करावा याकरता मागील 43 दिवसांपासून श्रीरामपूर जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहार प्रतिष्ठानच्या वतीनं साखळी उपोषण सुरू आहे. मात्र शासन आणि प्रशासनानं कुठलीही ठोस पावलं उचलली नसल्यामुळे श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला व्यापारी संघटनेनं पाठिंबा दिला असून आज कडकडीत बंद ठेवून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जातोय.
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा मुख्यालय करावं, त्याचबरोबर श्रीरामपूरमध्ये जो मुख्य चौक आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं जावं या मागणीसाठी गेल्या 43 दिवसापासून या ठिकाणी जनआंदोलन उभं केलं गेलं आहे. शिवप्रहार संघटनेच्या वतीनं 43 दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे, मात्र कुठेतरी सरकार दखल घेत नाहीये, त्यामुळे आज श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. मी आता श्रीरामपूरमध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर सकाळपासून कडकडीत बंद या ठिकाणी पाळण्यात येतोय. मात्र सरकार जे आतापर्यंतची आहेत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत या गोष्टीकडे.
100% सरकारकडून त्या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. गेल्या 40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासह श्रीरामपूर जिल्हा करावा अशी सर्वसामान्य श्रीरामपूरकरांसह सगळ्याच पक्षाच्या लोकांची मागणी, परंतु दुर्दैवाने अजूनपर्यंत सरकारने निर्णय घेतलेला नाही. गेल्या 43 दिवसापासून आम्ही शिवप्रहार प्रतिष्ठान आणि श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी या शिवस्मारकासह श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीसाठी शहरामध्ये साखळी उपोषण आंदोलन करीत आहोत. तरी मुख्यमंत्री साहेबांनी हा प्रश्न मार्गी लावा, दोन्ही प्रश्न मार्गी लावावे याकरता हा बंद आम्ही त्या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आयोजित केलेला आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर श्रीरामपूरचे नागरिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आज सकाळपासून श्रीरामपूर बंद पुकारलाय, त्याला मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यामुळं श्रीरामपूरकरांच्या मागणीकडे मुख्यमंत्री लक्ष देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, news 18 Lokmat, Shrirampur, Ahmednagar.